ठाणे शहरातील प्रसिद्ध तलावांपैकी एक असलेल्या उपवन तलावाकाठी बांधण्यात आलेल्या भव्य दिव्य घाटाचं नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. स्थानिक ओवळा माजिवडा मतदारसंघाचे शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून झालेल्या या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याची मागणी धनगर प्रतिष्ठाननं आमदार सरनाईक यांच्याकडे केली होती. या मागणीचा सकारात्मक विचार करून आमदार सरनाईक यांनी याबाबत ठाण्याचे पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्याकडे या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्यावं या मागणीचं निवेदन दिलंय. त्यामुळे देशभरात विविध मंदिर आणि घाटांचा जीर्णोद्धार करणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तींच्या स्मृतीची या निमित्तानं दखल घेतली जाणार आहे. उपवन तलावाच्या येथे बनारस घाटाच्या धर्तीवर ठाणे शहरातील पहिलं उपवन घाट बनवण्यात आलं. या घाटाचं उद्घाटन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झालं. या उपवन घाटाला अनेक हिंदू तीर्थक्षेत्रे तसंच बनारस घाट आणि शरयू नदीच्या तीरावर घाट बांधणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यात यावं यासाठी धनगर प्रतिष्ठानच्या वतीनं अध्यक्ष दीपक कुरकुंडे यांच्यासह समाजाचे नेते भगवान देवकाते, महिला मंडळ अध्यक्षा माधवी नाईक, प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष महेश गुंड, गणेश बारगीर, उत्तम यमगर, उद्धव गावडे, महिला मंडळ सचिव गायत्री गुंड, स्मिता गावडे यांनी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार सरनाईक यांच्याकडे निवेदन देऊन मागणी केली. सरनाईक यांनी तात्काळ या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत पालिका आयुक्त अभिजित बांगर यांना निवेदन देत या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याची मागणी केली आहे.